Digras शहरामध्ये नाडी परीक्षण कॅम्प यशस्वी झाल्यानंतर उत्तर प्रदेश जिल्हा बिजनौर येथील सुप्रसिद्ध हकीम, नाडी तज्ज्ञ व जाणकार, युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम साहेब गुफरानी व मौलाना साजिद अहमद रशिदी यांचा नाडी परीक्षण कॅम्प सोमवार दिनांक 6 ऑक्टोबरला हॉटेल दरबार दिग्रस येथे व मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 7 पर्यंत हरीश राजकुमार पाटील यांच्या घरी लाख रायाजी, तालुका दिग्रस येथे होणार आहे. गरजूंनी अवश्य लाभ घ्यावा.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या घंटीबाबा मंदिर परिसरात नळातून अशुद्ध पाणीपुरवठा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नगर परिषद दिग्रसच्या पाणी वितरण होणाऱ्या नळातून अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याची ओरड दिग्रस शहरातील श्री घंटीबाबा मंदिर परिसरातील नागरिक करीत आहेत. परिसरातील नागरिकांनी नळामधून येणारा अशुद्ध पाण्याचा व्हिडिओ फोटो काढून सोशल मीडियावर टाकला आहे. अशुद्ध पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे नागरिकांनी म्हटले आहे. अनेक नागरिकांनी अशुद्ध पाण्याची साठवणूक केली असून नगर परिषद दिग्रसला मुख्याधिकारी अतुल पंत यांची भेट घेऊन नागरिक आपली कैफियत मांडणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.